मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीतून कोरेगाव विधानसभा मतदारसंघात एकशे बेचाळीस रुग्णांना एक कोटी तेरा लाख रुपयांची आर्थिक मदत. राज्यप्रमुख रामहरी राऊत. राज्यातील प्रत्येक घटकांसाठी सहज लाभदायी असणाऱ्या मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीतून सातारा जिल्ह्यात तेरा कोटी रुपयांची आर्थिक मदत देण्यात आलेली आहे. कोरेगाव विधानसभा मतदारसंघात एकशे बेचाळीस रुग्णांना एक कोटी तेरा लाख रुपयांची आर्थिक मदत करण्यात आलेली आहे. कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष तथा मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी आमदार महेश शिंदे हे या योजनेच्या अंमलबजावणीसाठी कायम आग्रही असतात, अशी माहिती मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाचे राज्यप्रमुख रामहरी राऊत यांनी दिली. कोरेगाव येथील शासकीय विश्रामगृहावर बुधवारी दुपारी साडेचार वाजता झालेल्या पत्रकार परिषदेत रामहरी राऊत यांच्यासह कक्षाचे जिल्हा प्रमुख दीपक चव्हाण, कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख संदीप फणसे, रितेश ननावरे, विवेक शिंदे, गौरव गुळवणी यांच्यासह कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे सोशल मीडियाचे प्रमुख अजित तुपे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीचे कार्यपद्धती लोकांपर्यंत पोहोचवावी या उद्देशाने आरोग्य वारी तथा आरोग्य संवाद यात्रेचे शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीने आयोजित केली असल्याचे सांगितले. यावेळी जिल्हाप्रमुख दीपक चव्हाण व कोरेगावचे प्रमुख संदीप फणसे यांनी कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील योजनेच्या अंमलबजावणीबाबत माहिती दिली. कोरेगाव विधानसभा मतदारसंघात एकशे बेचाळीस रुग्णांना एक कोटी तेरा लाख रुपयांची आर्थिक मदत करण्यात आली असल्याचे त्यांनी सांगितले.
नमस्कार. आपल्या राज्याचे लोकप्रिय आणि संवेदनशील मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब तसेच मुख्यमंत्र्यांचे विशेष कार्य अधिकारी आणि मुख्यमंत्री सहायता निधीचे कक्षप्रमुख श्रीयुत मंगेश चिवटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एका उपक्रमाचं आयोजन केलेलं आहे, ज्याचं नाव आहे आरोग्यवारी आपल्या दारी. आता ह्या वारीची सुरुवात मराठवाड्यातील बीड शहरातून झाली होती. दिनांक एक ऑगस्ट रोजी या वारीची आरोग्यवारीची सुरुवात झाली होती. संपूर्ण मराठवाडा पिंजून काढल्यानंतर विदर्भ आणि खानदेश आणि कोकण संपवल्यानंतर हे सगळं फिरून आता आपण पश्चिम महाराष्ट्रात आहोत. तर पश्चिम महाराष्ट्रात आल्यानंतर सांगली आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये आपण बऱ्यापैकी माहिती देऊन आता आज आपण या कोरेगावमध्ये आहोत. आता आरोग्यवारीचा उद्देश काय? आपल्याला ठाऊक असतं की एखादा व्यक्ती आपल्या घरामध्ये आजारी पडल्यानंतर तो व्यक्ती आजारी नसून संपूर्ण कुटुंब आजारी पडतं. त्याला आर्थिक मदत कशी मिळवायची, त्याला मदत कुठून मिळावी, काय मिळावी, योजना कशी आहे, कुठली आहे, या संदर्भात माहिती नसते. ती माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मुद्दामून पत्रकारांशी संवाद साधण्याचं कारण एवढंच आहे की आपल्या माध्यमातून ही योजना अधिक लोकांना मिळेल आणि ती सुकर होईल. त्यांना मंत्रालयात येणं जाणं किंवा मोबाईलवर फॉर्म कसा भरावा हे आपल्या माध्यमातून जर समजलं तर एखाद्याचा जीव वाचण्यास त्या ठिकाणी मदत होईल, आपल्या बांधवाला, आपल्या मित्राला मदत होईल. तर सगळ्यात सोपं आहे मित्रांनो, आपण जर बघितलं तर या ठिकाणी टोल फ्री क्रमांक दिलेला आहे eight six five zero five six seven five six seven. या क्रमांकावर जर तुम्ही फोन मिस कॉल दिला तर त्या तात्काळ एक फॉर्म उपलब्ध होतो. तो फॉर्म भरल्यानंतर पाच ते सात दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला तो मुख्यमंत्री सहायता निधी जमा होतो.
आता हा मिळतो कुठल्या आजारांना, तर मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये वीस आजारांचा समावेश आहे. सर्व आजारांना तो मिळत नाही. जे गंभीर आजार आहेत, ज्याने तुमच्या जीवाला धोका आहे किंवा त्यांचे जे लिस्टेड आजार आहेत त्या आजारामध्ये त्यांचा समावेश होतो. सुरुवातीला एक नंबरला आहे कॉक्लिअर इम्प्लांट. जी लहान मुलं असतात, जन्मतः मूकबधीर असतात, ज्यांना बोलता येत नाही, अशा व्यक्तींच्या अशा मुलांसाठी मुख्यमंत्री सहायता निधीतून दोन लाख रुपयाची मदत होते. जर एखादा अपघात झाला असेल, रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंट, त्यासाठी सुद्धा एक लाख रुपयाची मदत होते. कॅन्सरचा पेशंट असेल, ब्रेन ट्युमरचा पेशंट असेल, हृदयरोगाचा असेल, किडनी प्रत्यारोपण, लिव्हर ट्रान्सप्लांट, या सगळ्या आजारांची जे महत्त्वाचे आजार आहेत ज्या ज्यासाठी आपण मुख्यमंत्री सहायता निधी देत असतो. आता आपली भेट घेण्याचं कारण काय, तर आपल्या माध्यमातून हे सहज शक्य आहे. कोणी कुठलाही व्यक्ती आपल्या मोबाईलद्वारे हा मुख्यमंत्री सहायता निधी मिळवू शकतो. आतापर्यंत जर आपण बघायला गेलो तर संपूर्ण राज्यभर जवळपास तीनशे चाळीस कोटीचं वितरण या मुख्यमंत्री सहायता निधीमार्फत झालेलं आहे. त्यातील तेरा कोटी हे आपल्या सातारा जिल्ह्याला मिळालेले आहेत आणि एक कोटी तेरा लाख रुपये हे आपल्या विधानसभा, आपल्या आमदार महोदय महेशजी शिंदे साहेब यांच्या पाठपुराव्यामुळे आपल्या विधानसभेला ते मिळालेले आहेत. जवळपास एकशे सत्तेचाळीस रुग्णांना याचा लाभ मिळालेला आहे. आपल्या आमदार महोदयांच्या कार्यालयातून याचा सतत पाठपुरावा होत असतो, त्यांचा सतत फोन येत असतो, पेशंटसाठी ते सतत कार्यरत असतात. परंतु आम्ही जरी या याचा पाठपुरावा करत असलो, आम्ही कार्यरत असलो तरी आम्हाला सगळ्यात जास्त महत्त्वाची मदत तुमचे, खरं तर ही प्रेस नाही, तुमच्याशी एक चर्चा करण्यासाठी, वार्तालाप करण्यासाठी, या योजनेत काय त्रुटी असतील, तुम्हाला काय अडचण असेल किंवा आम्हाला तुम्हाला काही सजेशन द्यायचं असेल तर आपण या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे, जेणेकरून आपल्यामार्फत जे खेडोपाडीची लोक आहेत ज्यांना माहिती कळेल की बाबा सातारा शहरामध्ये गेल्यानंतर ऑर्थोसाठी, हिप रिप्लेसमेंटसाठी, ॲक्सिडेंटसाठी, कॅन्सरसाठी तुम्हाला मुख्यमंत्री सहायता निधी मिळतो. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना तर मिळतेच, पण त्या जोडीला हा एक मोठा आधार तुमच्यासाठी आहे. आता हे सांगण्याचं काम तुम्ही जास्तीत जास्त आमच्यापेक्षा करू शकता. प्रत्येक गावखेड्यामध्ये आम्हाला जाणं शक्य नाही, परंतु आपलं दैनिक असेल, आपलं वर्तमानपत्र असेल, पूर्ण विधानसभा असेल, संपूर्ण सातारा जिल्हा असेल, आपल्याकडे सगळे परिचित ज्ञात व्यक्ती असतात, जे तुमची मित्रमंडळी असतात, त्यांच्यामार्फत जर लोकांना एक चांगला संदेश गेला तर आपल्याला एखाद्या व्यक्तीचा जीव वाचवल्याचं आत्मिक समाधान तुम्हाला यामधून लाभू शकतं. म्हणून ही योजना आपल्यापर्यंत आपल्या दारी घेऊन मी आलेलो आहे आणि आपल्याला एक कळकळीची विनंती आवाहन करतो की तुम्ही ही योजना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. ही योजना पूर्ण निःशुल्क आहे, यामध्ये कुठल्याही प्रकारचा एक रुपयाचा व्यवहार होत नाही. त्याचबरोबर एखादं हॉस्पिटल यामध्ये पॅनल करायचं असेल ते सुद्धा निःशुल्क आहे. साधी सोपी सरळ प्रक्रिया आहे. त्यामुळं पूर्ण पा पारदर्शक ही प्रक्रिया आम्ही प्रत्येक गावात, प्रत्येक विधानसभेमध्ये जाऊन सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्यासाठी सर्वात महत्त्वाचा घटक आहे म्हणजे पत्रकार बांधव, म्हणून आज आपल्याला या ठिकाणी बोलवलं आहे. तर आपलं माझं माझी आपल्याला विनंती असेल की आपण जास्तीत जास्त लोकांना या योजनेचा लाभ द्यावा अशी विनंती.
तर उत्पन्नाचा दाखला देणं एक दिवसात तसं बंधनकारक आहे. आता तो जो तुमचा सर्व आहे तो टेक्निकल प्रॉब्लेम आहे, परंतु नियम असा आहे की जर एखादा पेशंट असेल तर त्याला एक दिवसाच्या आत देणं बंधनकारक आहे. तसे दोन दिवसात सुद्धा दोन तासात सुद्धा दाखले आम्ही बऱ्यापैकी काढलेले आहेत. तर माझं असं म्हणणं आहे की इथले जे भाऊ असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील त्यांना पंचे साहेब तुम्ही सूचना द्या आणि त्याचा पाठपुरावा करा, कारण त्या दाखल्यासाठी मी पाठपुरावा करणं तिथपर्यंत जाणं योग्य होणार नाही. तुम्ही स्थानिक प्रतिनिधींनी ते करावं अशी माझी विनंती आहे, कारण त्यांना लोकांना त्याची सुविधा व्हावी मिळावी यासाठी पत्रकार बांधवांनी सुद्धा हा मुद्दा उचलून धरावा, जेणेकरून लोकांना त्याची सोय मिळेल आणि लोकांना लवकरात लवकर उत्पन्न दाखले मिळतील. मग पंचे साहेब आमचे वैद्यकीय पदाधिकारी आहेत. या ठिकाणी रितेश नानावर ते साताऱ्याचं काम बघतात. आमचा दीपक चव्हाण आहे जो साताऱ्याचा पूर्ण जिल्ह्याचं काम बघतो, जो हॉस्पिटलमध्ये सातारा जिल्ह्यामध्ये जिल्हा रुग्णालय असेल किंवा इतर स सरकारी रुग्णालयाच्या व्यतिरिक्त जी प्रायव्हेट रुग्णालय असेल तिथं तो काम करत असतो. तुम्हाला त्याचा नंबर देतो, रितेशजीचा नंबर देतो. ट्वेंटी फोर बाय सेवन साताऱ्यामध्ये ते उपलब्ध असतात. ही योजना सोडून तुम्हाला दुसरी काही मदत लागेल, ब्लड हवा असेल, काही हवं असेल तर त्याच नेमका संपर्क साधा. आमचे विस्तारक आहेत जे राज्यभर माझ्यासोबत फिरत असतात. आम्ही गेली दीड महिना दीड महिना म्हणण्यापेक्षा एक महिना पंचवीस दिवस आम्ही फिरतोय. एक ऑगस्टला वारी सुरू झाली. विदर्भ कोकण पिंजून काढून आपण इथं आलो आहोत. गौरव गोळवणी यांचं नाव विट्याचे आहे आणि असे हे पदाधिकारी आम्ही सगळे मिळून फिरत असतो. तर आपल्याला सुद्धा एक विनंती आहे की बाबा आपल्या माध्यमातून ही योजना जास्त लोकांपर्यंत पोहोचली तर ही योजना एक एखाद्या व्यक्तीला जीव वाचवण्यास मदत होईल.